ही भाजी तुम्ही खरंच अशा पद्धतीने बनवून पहा, कारण करायला फक्त 10 मिनिट लागतात आणि चव एकदम अप्रतिम व नॉर्मल रोजच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळं बनवल्याचा आनंद मिळेल. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक घरगुती आणि खूप चवदार अशी अख्खा मसुराची भाजी. याचबरोबर मी काही टिप्स पण तुमच्यासोबत शेअर करेल भाजीबाबत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी अख्खा मसूर धुवून छान 1 तास पाण्यात भिजवायचा आणि नंतर कुकरला 3 शिट्ट्या काढायच्या. आता फोडणीसाठी पेस्ट बनवायची आहे. कढईमध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा. आता यामध्ये एक टोमॅटो टाकायचा, ते भाजायचा. आता थोडीशी कोथिंबीर पण यातच भाजून घ्यायची. हे तिन्ही चांगलं भाजून घेऊन मिक्सरला फिरवून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी बनवली आहे ते. नंतर कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात जिरं, अद्रक लसूण पेस्ट टाकून आणि एक बेडगी मिरची टाकून छान गोल्डन कलर येईपर्यंत लसूण फ्राय करायचा आहे. आता यात काही बेसिक मसाले ॲड करूयात. कांदा लसूण मसाला, धणे पावडर, लाल तिखट, मीठ आणि घरचं काळं तिखट हे सर्व मी प्रत्येकी एक एक चमचा ॲड केलं आहे. आता हे मसाले पण चांगले फ्राय करायचे सुगंध येईपर्यंत. मग यात मगाशी केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीची पेस्ट ॲड करायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. इथे तुम्ही पाहू शकता मी मसाल्यामध्ये हळद नाही ॲड केलेली, कारण या भाजीला हळदीची आवश्यकता अजिबात नाही आहे. हळदीमुळे भाजीचा कलर पारंपरिक असा येत नाही, म्हणून मी इथं हळद नाही ॲड करत. आता मी यात त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून तेच थोडंसं ॲड केलं व छान मिक्स करून घ्यायचं आणि हे 5 मिनिट झाकून शिजवायचं आहे. ही भाजी चपाती, भाकरी आणि गरम गरम भातासोबत कशासोबतही खा, खूप छान लागते. आता 5 मिनिटांनी मी झाकण काढल्यावर तुम्ही तेल पाहू शकता किती छान सुटले मसाल्याला. आता इथे मी हे सर्व परत एकदा मिक्स करून घेते आणि आता यामध्ये शिजवलेला अख्खा मसूर ॲड करायचा आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून 5 मिनिट शिजवायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता भाजी किती छान शिजते ती. आता मी इथं लच्छा प्याज बनवत आहे. कांद्याच्या गोल स्लायसेस करून त्यावर तिखट लिंबू पिळून घेतलं. यात मीठ ॲड करायचं, पण ते जेवताना करायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. एकदम टेस्टी लागतो हा लच्छा प्याज. तुम्ही पाहू शकता आता तो पण रेडी झालेला आहे. आता इथं मी अख्खा मसुरासोबत भाकरी आणि भात बनवला आहे आणि इथं अख्खा मसूर रेडी आहे. ही पद्धत एकदम इझी आहे अख्खा मसूर बनवायची. अशा पद्धतीने ट्राय करा, खूप टेस्टी होतो आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता भाजीचं. या भाजीमध्ये तुम्ही फोडणीमध्ये खडे मसाले ॲड करू शकता, पण मी नाही केले, कारण काळं तिखट घरगुती आहे, त्यामध्ये ऑलमोस्ट सर्व मसाले आलेले आहेत, त्यामुळं मी एक्स्ट्रा कोणताही मसाला ॲड केलेला नाही. हॉटेलमधल्या अख्ख्या मसूरपेक्षा ही भाजी घरी बनवलेली खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या घरी. तुम्हाला माझी ही भाजी आवडली असेल तर लाईक करा आणि भाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.